आपल्या सगळ्यांची आवडती लाल परी ही गेल्या कित्येक वर्षांपासून तोट्यात आहे आणि त्याचबद्दल श्वेतपत्रिकेत एक महत्त्वाची माहिती उघड झालेली आहे. एसटीची वाट यापुढे बिकट असल्याचं त्यावरून स्पष्ट होत आहे. दहा हजार कोटीहून अधिक तोट्यात एसटी महामंडळ आहे. एसटी महामंडळाला दहा हजार कोटींचा तोटा होत असल्याची बाब श्वेतपत्रिकेत नमूद करण्यात आली. एसटीचा तोटा हा दहा हजार तीनशे बावीस कोटींवर गेलेला आहे. एसटीची आर्थिक कामकाजाची श्वेतपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. प्रताप सरनाईक यांनी ही श्वेतपत्रिका जाहीर केली. प्रताप सरनाईकांनी या जाहीर केलेल्या श्वेतपत्रिकेत अनेक धक्कादायक बाबी आहेत. एसटी महामंडळाच्या स्थितीबाबत बसेसची संख्या कमी असल्यानं एसटीला तोटा होत असल्याचं श्वेतपत्रिकेत नमूद करण्यात आलं आहे. पंचेचाळीस वर्षात केवळ आठ वर्षच एसटी नफ्यात राहिली असंही सरनाईक म्हणालेले आहेत. त्यामुळे आर्थिक स्थिती एसटीची अधोरेखित करणारी ही महत्त्वाची श्वेतपत्रिका आहे. त्यातली आकडेवारी ही चिंतेत टाकणारी आहे. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये सुद्धा यावेळेस जादा बस वाढवून सुद्धा एसटीला तोटा झालेला आहे आणि सध्याचा तोट्याचा आकडा आपण बघितला तर तो दहा हजार तीनशे बत्तीस कोटींच्या आसपास आहे. एसटीच्या आर्थिक कामकाजाची श्वेतपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या नऊ वर्षात ऑगस्ट दोन हजार तेवीस वगळता एकाही महिन्यात एसटीला नफा झालेला नाहीये आणि महामंडळावर कर्मचाऱ्यांचे तीन हजार पाचशे कोटींचं देणं आहे तर इतर सात हजार कोटींचं देणं आहे. त्याचबरोबर काही उपाययोजना सुद्धा नमूद करण्यात आलेल्या आहे या श्वेतपत्रिकेमध्ये, जसं की लांब पल्ल्यांच्या मार्गात कपात, जाहिरातींमध्ये वाढ आणि रिकाम्या जमिनींचा व्यावसायिक वापर, जेणेकरून या वेगवेगळ्या माध्यमातून एसटीचं उत्पन्न वाढवता येईल आणि हा तोटा कमीत कमी करता येईल. एसटीचा तोटा दहा हजार तीनशे बावीस कोटी रुपयांवर गेलेला आहे. एसटीची आर्थिक कामकाजाची श्वेतपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. एसटीचे एकूण प्रवासी आहेत रोजचे बावन्न लाख. इंटक संघटनेचे सचिव श्रीरंग बरगे आता आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रमध्ये. एसटीचा श्वेतपत्रिका आता आपण बघितलेली आहे. एसटी कायम तोट्यात आहे, तिला कसं बाहेर काढायचं याबद्दल बऱ्याच चर्चा, बरीच मंथनं आपण बघितली, तरीही तोट्याचा आकडा इतका मोठा कसा?
नाही, नीट नियोजन नाही आहे. गेली अनेक वर्ष एस टी तोट्यात जाते. अशा वेळी नियोजन करणं गरजेचं आहे. ऍक्च्युली भाडेवाढ करून सुद्धा अपेक्षित उत्पन्न मिळालेलं नाही आहे. हे व्यवस्थापनाचं अपयश आहे आणि हे अपयश सातत्यानं येत असताना त्याच्यावरती ज्या उपाययोजना करायला पाहिजेत त्या केल्या गेल्या नाहीत आणि म्हणून एस टीची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांची देणी थांबली आहेत, पुरवठादारांची देणी थांबलेली आहेत आणि म्हणून मी श्वेतपत्रिका काढायची आम्ही मागणी केली होती आणि ती काढली आहे. हे एक पाऊल पुढे गेलंय, मंत्री महोदयांनी हा निर्णय चांगला घेतलाय, पण त्या श्वेतपत्रिकेत कर्मचाऱ्यांची जी देणी आहे ती लपवण्यात आलेली आहे, त्याचा उल्लेख का करण्यात आलेला नाहीये? मग सरकारला कर्मचाऱ्यांची देणी द्यायची नाही आहेत काय? आमचा महागाई भत्ता आहे, महागाई भत्त्याचा फरक आहे, नंतर वेतनवाढीचा फरक आहे, हा हा त्याच्यात या रकमेचा का त्याच्यात केलेला नाहीये? याचाच अर्थ एस टी महामंडळाला आणि सरकारला ही रक्कम कर्मचाऱ्यांपासून लपवायची आहे, ती द्यायची नाही आहे असंच सिद्ध होतंय. त्यामुळे या श्वेतपत्रिका काढा म्हणून आम्ही जी मागणी केली होती त्याचा हेतू पूर्णतः यशस्वी झालेला नाहीये, तो काही अंशी यशस्वी झालेला आहे असंच म्हणता येईल.
हम्म पण सर, महामंडळाच्या तोट्याची कारणं तुम्हाला नेमकी काय वाटतात? कारण हे आकडे खूप गंभीर आहेत. आता बघा ना, महामंडळावर कर्मचाऱ्यांचे तीन हजार पाचशे कोटी आहेत आणि इतर सात हजार कोटी म्हणजे जवळपास साडे दहा हजार कोटींची तोट आहे आणि ते देणं आहे एसटीला अजून.
नाही, हे तोट्याची कारणं म्हणजे ढिसाळ नियोजन, खरं तर समांतर गाड्या चालणं, जी त्या ज्या मार्गावरती उत्पन्न मिळत नाही अशा मार्गावरती गाड्या चालवणं, अतिशय ढिसाळ ढिसाळ कारभार सुरू आहे.
हम्म
वेत म्हणजे भाडेवाढ करून सुद्धा त्याचं अपेक्षित जे उत्पन्न मिळालं याला कारणीभूत व्यवस्थापन आहे, लक्षात घ्या.
हम्म
काहीतरी प्रगती व्हायला पाहिजे ती भाडेवाढ केल्यानंतर. ठीक आहे, देशातलं कुठलाच सार्वजनिक वाहतूक प्रॉफिटमध्ये नाहीये, लॉसमध्येच चाललेलं आहे, पण एस टी पण त्याच्यात काही उपाय उपाययोजना केल्या पाहिजेत की नाही लक्षात घ्या. नेहमी दर महिन्याला सरकारकडे पैसे मागायला लागतात आणि मग सरकार कमी पैसे देतं, मग ओरडाओरड करावी लागते. आणि म्हणून एस टीनं सुद्धा स्वतः काहीतरी उत्पन्न केलं पाहिजे, मिळवलं पाहिजे, पण ते मिळवताना दिसत नाही आहे. एस टीचा बुडत्याचा पाय खोलातच चाललेला आहे, दिवसेंदिवस तोटा वाढतोय, तोट्याचे आकडे वाढतायत आणि हे महामंडळाच्या हिताचे नसून चिंतेची बाब आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
बरं जी आणखी एक आकडेवारी मी बघत होतो श्वेतपत्रिकेतली, त्यामध्ये जवळपास दररोज सरासरी बावन्न लाख प्रवासी एसटीनी प्रवास करतात आणि त्यातले तीस लाख प्रवासी हे सवलती घेऊन प्रवास करतात. त्यामुळे एसटी कडून देण्यात आलेल्या अतिरिक्त सवलती तोट्याला कारणीभूत आहेत.
नाही, सवलत मूल्य आहे ना ते सरकार देत आहे, अर्थात ते सरकार तोडून तोडून देत आहे, त्यामुळे त्याचा एस टीचा तोट्याशी काही संबंध जोडता येणार नाही.
हम्म हम्म
ती एस टीला अमाऊंट आता कमी मिळते आणि राहिलेली सुद्धा मिळेल भविष्यात, त्यांना ती द्यावी लागेल. साधारणतः हजार कोटी रुपये आता त्यांच्याकडे थकीत आहे, तर ते तोट्याचं कारण नाही आहे.
हम्म
सवलतीमुळे एस टीचा तोटा होत नाही, उलट सवलतीमुळे एस टीला प्रवासी मिळत आहेत, कारण त्याच्यामुळे प्रवासी संख्या दिसते आता एस टीची ती म्हणजे ते असलेल्या म्हणजे तीस लाख प्रवासी सवलत धारक प्रवासी आहेत, त्याच्यामुळे त्याच्या त्याचा काही संबंध नाही आहे आणि त्याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाही आहे, कारण त्यातून एस टी महामंडळाला पैसे मिळतात.
हम्म हम्म
ते ते सरकार उशिरा पैसे देत आहे हे एक कारण जरी असलं तरी पैसे मिळत आहेत त्याच्यातून.
ठीक आहे, धन्यवाद श्रीरंग बर्गेजी आपल्या माहितीबद्दल, प्रतिक्रियेबद्दल.
भाजपचे प्रवक्ते विनायक आंबेकर सुद्धा आता आपल्या सोबत आहेत. विनायकजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्रमध्ये. तोट्याचा आकडा प्रचंड मोठा आहे, दहा हजार तीनशे कोटींच्या आसपास एसटीचा तोटा जातोय. सरकार या संदर्भात आता काय विचार करत आहे?
एक तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, प्रथम सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे की सरकारने ज्या फॅक्ट्स आहेत त्या जनतेसमोर व्हाईट पेपरद्वारे ठेवल्या, श्वेतपत्रिकेद्वारे ठेवल्या.
हम्म
ही ह्या सरकारचा कारभार पारदर्शक असल्याचं दाखवतं. दुसरी महत्वाची बाब आहे, तोट्याची रक्कम ही जरी मोठी असली तरी ही रक्कम ॲक्युम्युलेटेड संचित तोटा आहे तो, आणि त्या तोट्याचे जे डिटेल्स दिले त्याच्यामध्ये अठरा एकोणीस पर्यंत चार हजार चारशे कोटी रुपयाचा तोटा होता. तो कोरोना काळामध्ये एस टीचा प्रवास बंद असल्याने आणि नंतर महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये चौपन्न दिवसाचा जो एस टी कर्मचाऱ्यांचा संप झाला त्याच्यामुळे तो तोट्याचा आकडा एकदम दहा हजार तीनशे कोटीच्या पुढे गेला.
हम्म
त्यामुळे हा संचित तोटा आहे, हा एका दिवसात, एका वर्षात, एका काही विशिष्ट कालावधीतला तोटा नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता त्यांनी असं स्पष्ट केलं की पंचेचाळीस वर्षामध्ये फक्त आठ वर्षच एस टी प्रॉफिटमध्ये होती.
हम्म
आता सार्वजनिक वाहतूक सेवा ही प्रॉफिटसाठी नसते हे बरोबरच आहे, आणि त्यामुळे मगाशी जे वक्ते होते त्यांनी जे सांगितलं की काही तोट्यातले मार्ग बंद केले पाहिजेत, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला हे करता येत नाही, कारण ती जनतेच्या सेवेसाठी सुरू केलेली ही सार्वजनिक वाहतूक सेवा आहे. ज्या गावामध्ये रात्री एस टी मुक्कामाला जाते, मला अशी गावं अजूनही माहिती आहेत की जिथे रात्री एस टी मुक्कामाला जाते म्हणून तिथले गावकरी त्या गावात पोहोचतात आणि तिथून ज्यांना बाहेर पडायचं असतं ते दुसऱ्या दिवशी त्याच एस टीनी परत आपल्या शहरामध्ये किंवा पुढच्या प्रवासाला येतात. त्यामुळे ही सार्वजनिक सेवा आहे, याच्यामध्ये थोडा
नाही आंबेकरजी, तुम्ही म्हणालात ते बरोबर आहेत, पण दोन हजार तेवीस मधला ऑगस्ट महिना हा अपवाद ठरला होता की ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये एसटीला गेल्या आठ ते नऊ वर्षात पहिल्यांदा नफा सुद्धा झालेला होता. मग या नफ्याची पुनरावृत्ती का करता आलेली नाहीये पुढच्या दोन वर्षात?
ती पुनरावृत्ती करण्याचं माननीय मंत्री महोदयांनी आज जाहीर केलेलं आहे.
हम्म
त्यांनी ज्या उपाययोजना सांगितल्या त्या अतिशय योग्य आणि चांगल्या उपाययोजना आहेत, ज्याच्यामध्ये आपण म्हणतोय तसं एस टीची जी असेट्स आहेत, ज्या मोठ्या मोठ्या जागा आहेत, त्या जागांचं काय म्हणायचं आर्थिकीकरण किंवा त्याच्यातून पैसा कमवणं हा एक महत्त्वाचा उपाय असू शकतो, जो माननीय मोदींनी देशभरामध्ये रेल्वे स्टेशन विकसित करून पाचशे तीस रेल्वे स्टेशन ते विकसित करतायत आणि त्याच्यामधून त्यांनी तो उपाय शोधून काढलेला आहे किंवा वापरात आणलेला आहे. तो उपाय एस टी करू शकते. दुसरं महत्त्वाचं असं आहे की माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की बऱ्याचशा एस टी या दहा वर्ष जुन्या झाल्यात, त्यामुळे त्यांचा वेअर टेअर वगैरे याच्यावरचा खर्च प्रचंड आहे. तर त्याला सुद्धा त्यांना आत्ताच्या महायुती सरकारने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही दरवर्षी तुम्हाला पाच हजार नवीन एस टी देऊ, ज्याच्यामधून जुन्या बंद पडत आलेल्या काम काढणाऱ्या एस टी या फेज आउट केल्या जातील.
हम्म
आणि याच्या पुढचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये C N G, L N G आणि ई बसेस हा महत्त्वाचा मोठा मार्ग आहे, ज्याच्यामुळे इंधनावरचा खर्च मोठ्या प्रमाणावरती वाचणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जेव्हा माननीय मंत्री महोदय आणि हे सरकार अंमलात आणील त्यावेळेला हा तोटा नक्की कमी होऊ शकेल असं मला वाटतं. आणि आपल्या डोक्यात जी दोन हजार तेवीसची परिस्थिती आहे ती कायमस्वरूपी एस टी मध्ये येईल असा मला विश्वास आहे.
हम्म ठीक आहे ठीक आहे सर, मी परत तुमच्याकडे येतोच, पण राजकीय विश्लेषक उदय तानपाठक सर सुद्धा सहभागी झाले आहेत. उदय सर, स्वागत आपलं. तुम्ही श्वेतपत्रिका आणि त्यातले काही प्रमुख मुद्दे बघितले असतील, त्यानंतर तुमचं अनालिसिस.
नाही, असं आहे की हे अगदी बरोबर आहे की एस टी गेले अनेक वर्ष तोट्यामध्येच आहे, फायद्यात आहे, त्याची कारणं अनेक आहेत. पण मुळामध्ये प्रत्येक परिवहन मंत्र्याने अशा या प्रकारचा गंभीर विचार केला नव्हता आतापर्यंत या विषयाचा, की तो एस टी फायद्यामध्ये आली पाहिजे किंवा हे असं कोणीही विचार केलेला नव्हता.
हम्म
मला वाटतं प्रताप सरनाईकांचं याबद्दल कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हा विचार निदान केला. तो प्रत्यक्षात कधी येईल हा भाग वेगळा, परंतु विचार केला. दुसरी गोष्ट अशी आहे की एस टीसाठी ज्या सवलती दिल्या, प्रचंड प्रमाणात सवलती देतात, त्या सवलतींमुळे सुद्धा एस टी तोट्यामध्ये जाते. आज माफ करा, आत्ता इथे सांगितलं गेलं की सर्वसामान्यांसाठी, जनतेकरता ही एस टी आहे आणि त्यामुळे या सवलती देणं किंवा अशा प्रकारचे हे लोकांसाठी करावं आवश्यक आहे. पण मला असं वाटतं की या कमी केल्या पाहिजे सवलती आता काही त्याची किंवा निदान लोकांसाठी म्हणून जी आहे तर ती एस टी फायद्यात आणण्याकरता काही उपाययोजना आणल्या गेल्या पाहिजेत, गंभीरपणे विचार केला गेला पाहिजे आणि तो आता हे करतायत. या श्वेतपत्रिकेतून वस्तुस्थिती काय ती पुढे आलेली आहे. ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोघांचा जो जी परिस्थिती आहे ती अतिशय वाईट आहे. एक एक एकेका गावातले पूर्वीच्या काळामध्ये मुरबाडजवळ एक गाव आहे, मला आठवत आहे, मामनोली नावाचं गाव आहे, त्या गावातल्या घरटी एक माणूस एसटीमध्ये होता आणि ते बिचारे रोज तिकडे थांबायची, ते डबे घेऊन जायचे एसटी त्या वाहकांसाठी, चालकांसाठी. तर या प्रकारची हालत त्यांची आहे. ज्या ठिकाणी ते मुक्कामाला असतात तिकडे सोय नसते, एसट्या गळक्या असतात. आता थोडीशी परिस्थिती सुधारली असते की नाही मला माहीत नाही, कारण मी प्रवास करत नाही आली, परंतु एसट्या गळक्या असायच्या, त्यांना झोपायची सोय नसायची, कोणाच्या तरी ओसरीवर ते झोपायचे. तर ही परिस्थिती सुधारायची असेल तर नक्कीच काही कठोर उपाययोजना अंमलात आणल्या पाहिजेत आणि त्या या श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून त्यांनी जे उपाय सुचवलेले आहेत ते नक्कीच चांगले आहेत आणि त्याबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. फक्त एकच आहे की ते काम आहे आणि त्यामुळे ते काम जर नीट झालं तर एस टी नक्कीच फायद्यामध्ये येईल आणि येऊ शकते.
हम्म
आणि तिचं बहुजन हिताय बहुजन सुखाय जे काही बोधवाक्य आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने अंमलात येऊ शकतं असं मला वाटतं.
ठीक आहे, मी विनायक सरांकडे जातो. विनायक सर, या श्वेतपत्रिकेत एसटीला तोट्यातून बाहेर कसं काढायचं त्याबद्दल एक उपाययोजना लिहिलेली आहे की जवळपास पाच हजार नवीन बसेस एसटीच्या ताफ्यात आपण दाखल करायच्या. पण गेल्या वर्षीची आपण स्थिती बघितली तर उन्हाळी सुट्ट्यांमध्ये जनरली एसटीचा रेव्हेन्यू वाढतो आणि तिथला एसटीचा नफा सुद्धा वाढत असतो. गेल्या वर्षी बसेस कमी होत्या पण तरी सुद्धा एसटीला त्या मानाने तोटा कमी झाला. यावर्षी बसेस वाढवल्या होत्या पण तरी सुद्धा एसटीचा तोटा वाढलेला आहे. मग खरंच पाच हजार नव्या बस वाढवून सुद्धा आपण लायबिलिटी वाढवतोय की ॲसेट्स वाढवतोय? त्यात नफ्याची किती शक्यता आहे?
सर, ही जी नवीन असेट आहे ती नव्या फॉर्ममध्ये जर आली, म्हणजे आपल्याला माहिती असेल तर देशभरामध्ये ग्रीन एनर्जीचा उपयोग नरेंद्र मोदींनी वाढवलेला आहे, ज्याच्यामध्ये ई बसेस आणि L N G P C N G वरच्या बसेस याचा ते उपयोग करणार आहेत.
हम्म हम्म
तर त्या प्रकारचे जेव्हा नवीन बसेस यायला लागतील त्यावेळेला ऑटोमॅटिकली इंधनावरचा खर्च कमी होईल. ग्रीन एनर्जीवरच्या जेव्हा बसेस येतील तेव्हा त्याचा वेअर टेअर मेंटेनन्स कमी राहील आणि मग त्यामुळे ऑटोमॅटिकली नफा वाढेल. तर थोडासा एस टीचं जे एक ऑर्थोडॉक्स स्वरूप होतं ते बदलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक एस टी स्टँड आहेत ज्यांच्याकडे एकर, दोन एकर, चार एकर अशी जागा आहे, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही.
हो.
एका कोपऱ्यामध्ये दहा बसेस असतात, दुसरीकडे सगळा भाग मोकळा पडलेला असतो. तर अशा प्रकारच्या जागांचं जेव्हा कमर्शियलायझेशन सुरू होईल, त्याच्यामधून रेव्हेन्यू जेव्हा जनरेट करायला सुरू होईल, त्यावेळेला मला असं वाटतं की नक्कीच एस टीच्या प्रॉफिट, एस टी प्रॉफिटमध्ये येऊ शकेल. आणि मला चांगली गोष्ट आज, आज अशी वाटली की माननीय मंत्री महोदयांनी त्या पद्धतीने विचार करून हे मी करून दाखवेन अशा पद्धतीचं भाषण केलंय आणि त्यासाठी त्यांनी अभ्यास करायला लावून आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत बसून एक चांगला व्हाईट पेपर तयार केलाय, ज्याची त्यांना पूर्ण जाणीव आहे आणि ते नक्कीच चांगलं काम करतील असं मला वाटतं.
बरं सर, थोड्या वर्षापूर्वीचा आपण विचार केला तर गरीब वर्ग असेल किंवा मध्यम वर्ग, नवमध्यम वर्ग, सगळेच सगळ्यांचंच प्रवासाचं प्रमुख माध्यम होतं ती म्हणजे एस टी होती. पण त्यानंतर जसं जसं आपल्या इथले ॲसेट क्लास बदलत गेले, आता मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्ग हा सहसा एस टीकडे फिरकत नाही. तर या मध्यम वर्गाला आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी काही वेगळ्या उपाययोजनांचा विचार आहे या श्वेतपत्रिकेत?
नक्कीच आहे. याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं की नवीन प्रकारच्या संपन्न सगळ्या सुविधा देणाऱ्या व्हॉल्वो बसेस, मग त्या भाड्याने असतील, त्यांचं एक म्हणणं होतं की भाड्याने घेतलेल्या बसेस या एस टीला प्रॉफिट मिळवून देत नाहीत, पण कर्म म्हणजे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या सेफ्टीसाठी, त्यांच्या सुविधेसाठी ते अतिशय चांगल्या असतात.
हम्म हम्म
तर आपण पाहिलं असेल तर जरी आपण म्हटलात की मध्यमवर्गीय मार्ग जे प्रवासी आहेत ते आता एस टीकडे वळत नाहीत, त्याचं एक कारण असं असू शकतं की वंदे भारत सारख्या किंवा अशा सगळ्या ट्रेन्स त्यांना अवेलेबल आहेत. पण तरी सुद्धा आज MUMBAI हून सॉरी पुण्यावरून बोरिवलीला जायचं असेल, मी पुण्याला असल्यामुळे सांगतो, तर एस टी बस सारखा चांगला पर्याय नाही. त्यामुळे बरेच मध्यमवर्गीय अजून सुद्धा एस टीने प्रवास करतात असा माझा विश्वास आहे, मी स्वतः पाहिलेला आहे.
ठीक आहे. उदय सर, तुम्हाला हे पटतं का की एक चांगला पर्याय म्हणून एसटीचा विचार मध्यम वर्ग करेल की पर्याय नाही म्हणून केवळ एसटीचा वापर?
नाही नाही नक्कीच चांगला पर्याय म्हणून करू शकतो ते जर त्या त्या पद्धतीने सुधारणा केली तर.
हम्म
आज तुम्ही बघा MUMBAI सारख्या ठिकाणी सिटी फ्लो सारख्या बसेस आहेत की ज्या लोक घर घरी जाण्याकरता वापर करतात ऑफिसचे लोक, आणि त्या प्रचंड प्रमाणात त्या फायद्यात चालतात असं दिसतं आत्ता तरी, आणि त्या वेळेवर पण चालतात. तशा प्रकारे एस टीने जर काही सेवा सुरू केली पॉईंट टू पॉईंट आणि शहरामध्ये म्हणा, अन्य महानगरामध्ये किंवा महानगर एरियामध्ये आपल्या MUMBAI च्या ते खूप ट्रॅफिकची समस्या आहे, अशा ठिकाणी जर ते केलं तर लोक नक्कीच आपल्या गाड्या न आणता, कार न आणता एस टीने प्रवास करणं, एस टीच्या ज्या चांगल्या गाड्या असतील, चांगल्या पद्धतीने चालल्या असतील तर त्याचा विचार नक्की लोक करतील.
हम्म
आणि ते कशा आणतात त्यांनी बघावं त्याच्यामध्ये. आता या श्वेतपत्रिकेत तो हे आणलं की नाही मला माहीत नाही, परंतु खाजगी बसेसचे रूट जे आहेत किंवा कंपन्यांसाठी ज्या बसेस चालवल्या जातात, जे प्रायव्हेट ट्रॅव्हल्सच्या वगैरे, तशा प्रकारे जर एस टी आणल्या, सेवा आणली तर त्याचाही खूप उपयोग होऊ शकेल असं मला वाटतं याच्यामध्ये.
हम्म
आणि तो करावा आणि तर एस टी फायद्यामध्ये निघेल. फक्त म्हणजे आता कसं आहे की या गाड्यांचं व्यापारी, जागांचं व्यापारीकरण करायचं, जागा विकायच्या किंवा ह्या हे ज्या गोष्टी आहेत या याच्यामुळे परिवहन मंत्रालयावर टीका होऊ शकते की हे बिल्डरचे हस्तक आहेत, स्वतः बिल्डर आहेत, जागा विकायला निघाले.
हम्म हम्म हम्म
या या गोष्टी आवश्यक असतील तर ते नक्कीच केल्या पाहिजेत, नाही असं नाही.
हम्म
परंतु फक्त जागा विकायच्या हे न करता एसटीच्या सेवेमध्ये काही नवीन नवीन सेवा आणता येतात का एसटीमध्ये, याचाही विचार केला गेला पाहिजे.
हम्म
विशेषतः हे जे मगाशी म्हटलं की कंपन्यांसाठी ज्या बसेस चालवल्या जातात त्या आणि पॉईंट टू पॉईंट सर्व्हिसेस ज्या आहेत, ज्या आता पुणे पूर्वी मंत्रालय ते PUNE ही जी बस सेवा चालू होती तशा प्रकारच्या बस सेवा जर काही चालू करता आल्या पॉईंट टू पॉईंट ज्या खाजगी सेवांच्या धर्तीवर, तर त्याचा नक्की उपयोग होऊ शकतो आणि मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय माणूस सुद्धा त्याकडे वळू शकतो असं दिसतंय मला आता.
हम्म ठीक आहे. इंटकचे श्रीरंग बर्गे आहे, मी त्यांच्याकडे जातो. श्रीरंग सर, तुम्ही ऐकले आता दोन्ही मुद्दे. एकतर बरीच बसस्थानक ही शहराच्या मध्यवर्ती भागात आता आलेली आहे, मोक्याच्या ठिकाणी आहेत आणि बऱ्याच जागा सुद्धा मोठमोठ्या आहेत आणि त्या रिकाम्या आहेत, तर त्यांचा कमर्शियल वापर करून हा या तोट्याची तूट कमी करणं शक्य होईल असं तुम्हाला वाटतं, सरकारी मालकी कायम ठेवून जागेची?
हा, करता येईल, असं काही नाही. जागेंचा विकास केला पाहिजे, कारण आता एसटीकडे प्रवासी उत्पन्नातून काही फारसं साध्य होत नाही हे लक्षात आलेलं आहे.
हम्म
म्हणजे ते मिळवाय मिळवायला काही मर्यादा होत आहेत. इतक्या इतक्या वर्षात आता अठ्ठ्याहत्तर वर्षात प्रवासी उत्पन्नातून फार काही म्हणजे प्रॉफिटमध्ये एसटीला अशी परिस्थिती नाही. त्यामुळे या जागांचा व्यावसायिक वापर नक्की केला पाहिजे, पण तो टप्प्याटप्प्याने केला पाहिजे. कारण एकदम सगळ्या जागा जर दिल्या तर हातात काहीच राहणार नाही.
हम्म
कारण एसटीकडे आता एवढ्या जागा हा मूल्यवान दागिना शिल्लक आहे. आणि मी तुम्हाला खरोखर सांगतो की खरं तर आमची राजकीय विचारधारा वेगळी आहे. परिवहन मंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढण्याचा धाडसी निर्णय घेतलाय आणि त्यांचं याबद्दल अभिनंदन करतो.
हम्म
पण या श्वेतपत्रिकेमध्ये पुन्हा एकदा सांगतो, कर्मचाऱ्यांची जी देणी आहे, मी कामगार प्रतिनिधी आहे, त्यांचा उल्लेख केलेला नाही आहे, हे दुर्दैवी आहे एवढंच मला सांगायचं आहे. पण एसटीचा विचार मात्र त्यांनी चांगला केला जातो. आणि श्वेतपत्रिका आहे, खरं तर हे जे तज्ज्ञ लोक आहेत ते बाहेरचे आहेत, त्यांना माहित नाही. ही जी श्वेतपत्रिका काढली आहे ना, आमच्याकडे सांख्यिकी विभाग आहे, त्याच्यातले दर महिन्याला ही आकडेवारी येतच असते. ही ही बाहेर दर महिन्याला ही आकडेवारी यापूर्वी आम्ही वृत्तपत्रात किंवा मीडियांमध्ये दिलेली आहे. ही आकडेवारी काही जुनी नाही, ही आकडेवारी माहितीच आहे. फक्त ही आता सामान्य जनतेला किंवा सर्वांना ही माहिती आता आकडेवारीची मिळालेली आहे. ठीक आहे, हे चांगलं पाऊल आहे, ह्याच्यातून काहीतरी चांगलं घडेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
हम्म हम्म
आणि पुन्हा पुन्हा सांगतो की हे परिवहन मंत्री सकारात्मक आहेत, यांचा विचार, यांची सोच सकारात्मक वाटते, त्याच्यामुळे पुढे काहीतरी नक्की चांगलं होईल.
हम्म
फक्त हे करत असताना उत्पन्न वाढलंच पाहिजे, एस टी वाढली पाहिजे, जागा विकसित केल्या पाहिजे. कशालाही आमचा विरोध असायचं कारण नाही, जर चांगल्यासाठी असेल तर. फक्त त्याचबरोबर कामगारांच्या देण्याचा पण विचार केला पाहिजे, कारण दोन हजार अठरा पासूनचा महागाई भत्ता आमचा महागाई भत्त्याचा फरक आहे, पेंडिंग आहे.
बरोबर
दोन हजार वीस पासून वेतनवाढीचा फरक बाकी आहे. या सगळ्या रकमांचा पण कुठेतरी श्वेतपत्रिकेचा या जरी उल्लेख केला नसला तरी भविष्यात त्यांनी अजून पुरवणी श्वेतपत्रिका काढून याचाही उल्लेख करावा अशी मी मागणी आपल्या माध्यमातून माननीय परिवहन मंत्र्यांकडे करतोय.
बरोबर, ते नक्कीच या मागणीची दखल घेतील अशी अपेक्षा. बर्गेजी, तुम्हाला आणखी एक शेवटचा प्रश्न आहे. थोडा या श्वेतपत्रिकेतले आणखी काही मुद्दे बघितले तर जवळपास दररोज दहा लाख लिटर डिझेल हे एसटीला लागतं आणि वर्षभराचा विचार केला तर तीन हजार सहाशे कोटींचं डिझेल एसटीला लागतं. आणि आता आपले मान्यवर सहभागी झाले चर्चेत आणि उदय सर सुद्धा म्हणतायत की आता सीएनजी आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिक बसेसचा समावेश सुद्धा मोठ्या प्रमाणात होणं आवश्यक आहे आणि तो आता या श्वेतपत्रिकेत जे मुद्दे नमूद केले आहेत त्यानुसार होताना सुद्धा दिसतोय. त्याचा परिणाम एक्सपेन्स एक्सपेन्स कॉस्ट कमी करण्यात होईल असं वाटतं तुम्हाला?
अगदी शंभर टक्के. अहो, L N G, C N G किंवा विजेवरील गाड्या ह्या एकतर पर्यावरणपूरक आहेत आणि इंधनाची खूप मोठी बचत होऊ शकते.
हम्म हम्म
हे सगळे प्रोजेक्ट आहेत, हे पूर्वीच्या सरकारमध्ये पण होते आणि गेली अनेक वर्ष याच्यावरती विचार होतोय, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. आता तुम्हाला सांगतो, पाच हजार एकशे पन्नास गाड्या येणार म्हणून गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये त्याचं उद्घाटन झालं होतं. त्यातल्या फक्त आतापर्यंत दोनशे वीस गाड्या आलेत, लक्षात घ्या, इलेक्ट्रिक बस.
हम्म.
आणि सीएनजी आठशे आलेत एक हजार पैकी, आणि एल एन जीच्या फक्त पाच गाड्या सध्या सुरू आहेत, त्या सुद्धा पाच हजार गाड्या येणार होत्या.
हम्म.
हे जे प्रोजेक्ट आहेत, हे जे प्रकल्प आहेत, ते वेळीच लवकरात लवकर कसे आणता येईल ह्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं जात केलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आता हे परिवहन मंत्र्यांनी जाहीर केलं की दरवर्षी पाच हजार गाड्या घेऊ, तर त्या इंधनाच्या गाड्या आता सध्या आपण डिझेलवरच्या गाड्या आणतोय, त्या डिझेलवरच्या गाड्या न आणता L N G, C N G आणि विजेवरच्या कशा गाड्या येतील यासाठी सरकारने विशेष प्रयत्न केले पाहिजेत. खास करून विजेवरच्या गाड्या आल्या पाहिजेत, पण त्या निर्मिती करणाऱ्या कंपन्याच नाही आहेत, त्याच्यामुळं खूप अडचण येते.
हम्म.
पण मला असं वाटतं की सरकार हा सार्वजनिक उपक्रम आहे, हा सरकारचा उपक्रम आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष घेऊन या संस्थेमध्ये जास्त कशा गाड्या आणता येतील याचा विचार सरकारने आणि परिवहन मंत्र्यांनी केला पाहिजे.
ठीक आहे.
घोषणा तर त्यांनी केली आहे, बघूया आता पूर्वीसारखंच होतंय की पुन्हा काही चांगलं होतंय.
हम्म.
चांगलं झालं तर हरकत नाही आणि म्हणजे आम्ही आज सकारात्मकच आहोत, काहीतरी होईल म्हणून. पण विजेवरच्या गाड्या लवकर आल्या पाहिजे. एल एन जीचा प्रोजेक्ट जो आता अजून त्याचे पंपच झालेले नाहीत एल एन जीचे, तो लवकरात लवकर झाला पाहिजे.
ठीक आहे. हम्म.
एल एन जी सुद्धा खूप प्रॉफिट आहे एल एन जी मध्ये.
बरोबर बरोबर.
पण या सगळ्या तिन्ही L N G, C N G आणि इलेक्ट्रिक बस या तिन्ही प्रकल्प लवकर व्हावेत, जेणेकरून एस टीच्या इंधनावर जो खर्च आहे तो खूप मोठा खर्च आहे, त्याची बचत होईल. आणि मग जे जे परिवहन मंत्र्यांचे जो स्वप्न आहे की पाच वर्षात एस टी प्रॉफिटमध्ये आणू, ते पूर्ण आल्याशिवाय पूर्णत्व आल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे. बरोबर. चर्चेची वेळ संपत आली आहे, त्यामुळे शेवटची कमेंट घेतो. विनायक सर जाता आता.
आपल्याकडे नेहमी असेट मॉनिटायझेशन याला विक्री असा शब्द लगेच वापरला जातो, परंतु विक्री नाही, असेट मॉनिटायझेशन हे वेगवेगळ्या पद्धतीने होतं, ज्याच्यामध्ये आपण म्हटलात तसं असेटची मालकी सरकारकडे ठेवून सुद्धा त्यातून पैसा मिळू शकतो.
हा उदय सर, मी तुमच्याकडे पण येतो.
तशा प्रकार आपलं आपलं युती सरकार करेल असं मला वाटतं.
हम्म.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता जे त्यांनी सांगितलं की इलेक्ट्रिक बस, त्याच्यामध्ये शहरांना प्रायोरिटी दिली जाते, कारण शहरामधलं जे वातावरण आहे ते प्रदूषण जे आहे ते वाढलंय, त्यामुळे पुण्याला सहाशे बस मिळालेल्या मी पाहिलेल्या आहेत.
बरोबर.
त्यामुळे हळूहळू एस टीकडे नक्की येतील. एस टीच्या बस या शहराच्या बाहेर जास्त धावतात, शहरातल्या ट्रान्सपोर्टला सुद्धा थोडंफार महत्त्व सरकारला द्यावं लागतं.
हम्म.
त्यामुळे हे जो आजचा रिपोर्ट आहे हा अतिशय चांगला आहे आणि याच्यामधून नक्कीच सकारात्मक गोष्टी घडतील असं मला वाटतं.
बरोबर. उदय सर, शेवटची कमेंट.
नाही, इथे कामगार संघटनाचे प्रतिनिधी आहेत, त्यांना मला एक थोडी माहिती म्हणून विचारायचं आहे की आज सकाळी परिवहन मंत्र्यांनी असं सांगितलं की काही बसेसचे काही रूट जे आहेत ते खाजगीकरण न करता का एस टी कंडक्टर आणि ड्रायव्हर यांना चालवायला द्यायच्या काही बसेस, अशा प्रकारची काही ते त्यांनी योजना सांगितली, ती काय नक्की आणि तुमचं त्याला तुम्हाला किती फायदा आहे त्याचा?
हा
हॅलो, याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की कर्नाटकमध्ये चालक वाहकांना काही रूट म्हणजे फिक्स दिलेले आहेत आणि त्याच्यामधून मधून ते जास्त उत्पन्न आणतायत. ते खाजगीला दिलेले नाहीये, चालक वाहकांना गाड्या फिक्स दिलेल्या आहेत आणि रूट फिक्स दिलेले आहेत आणि त्याचा त्याचा नक्की फायदा झालेला आहे आणि म्हणून त्यांची ती संकल्पना आहे ती ती काही खाजगीला चालक वाहकांना द्यायचं असं नाहीये, ती ती चांगली संकल्पना आहे आणि त्याच्यात खरं तर यापूर्वी काही अंशी काही हा नाही, त्याला विरोध असायचं कारणच नाहीये.
हम्म. हां बरोबर आहे, बरोबर आहे. नाही पण त्याला तुमचा त्याला
हॅलो.
हॅलो. हां बरोबर, हां हां बरोबर आहे.
उदय सर, मुद्दा झालाय क्लिअर त्यांचा? तुमच्यापर्यंत आवाज आलाय?
तेच मला विचारायचं होतं, विरोध आहे का तुमचा म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे. तर ओके ओके तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्वेतपत्रिकेचं सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे, विरोध कोणी नाही केलाय, त्यामुळे एक नवी सुरुवात लालपरीची असं म्हणायला हरकत नाही.
हो झाला झाला झाला, होय होय झाला झाला.
त्यामुळे तोटा कमीत कमी होईल आणि लवकरात लवकर आपली आवडती लालपरी आणि सगळ्यांसाठी आवश्यक असलेली लालपरीची सेवा सुद्धा ही अविरतपणे सुरू राहील, ती नफ्यात सुद्धा येईल अशी अपेक्षा आज करायला हरकत नाही. सर्व मान्यवरां मान्यवरांचे आभार की आपण वेळात वेळ काढून या चर्चेत सहभागी झाला त्यासाठी.